उदगीर तालुक्यातील मौजे किनीयल्लादेवी येथे अखंड दत्तनाम सप्ताह संपन्न. दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी उदगीर तालुक्यातील मौजे किनीयल्लादेवी येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अखंड दत्तनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. सात दिवस कीर्तनकारांची कीर्तन कीर्तनांचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला दत्तभक्त पारायण रमेश महाराज माऊलीकर यांच्या कीर्तनाने सुरुवात करण्यात आली, तर सप्त्याचे शेवट दत्तभक्त पारायण रुदगीर महाराज किवळेकर यांच्या कीर्तनाने करण्यात आले. सात दिवस अन्नदान करण्यात आलं. दत्त अखंड हरिनाम सप्ताह यांच्या निमित्ताने दत्त पालखीचे आयोजन करण्यात आले होते. गावातील प्रमुख रस्त्याने पालखी ढोल ताशाच्या व टाळ मृदंगाच्या गजरामध्ये काढण्यात आली. या पालखीमध्ये गावातील ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. गावामध्ये रांगोळी काढून पालखीचे मोठ्या प्रमाणात स्वागत करण्यात आले. सप्त्यामुळे गावामध्ये भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. शेवटच्या दिवशी गावामध्ये जत्रेचे स्वरूप निर्माण झाले होते. परिसरातील पंचक्रोशीतील नागरिक या सप्ताहाचे मोठ्या प्रमाणात त्यांनी लाभ घेतला. शेवटच्या दिवशी सव्वाखंडी तांदळाची महापूजा करण्यात आली. या कार्यक्रमाला ग्रामस्थ मोठ्या संख्येने या कार्यक्रमात ग्रामस्थ सहभागी झाले होते. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.